सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज याची कटिंग आणि शिलाई पाहणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की डायरेक्ट कपड्यावरती कटोरी ब्लाऊज कसा कट करायचा आहे, कटोरी कशी वाढवायची आहे आणि ब्लाऊज शिवते वेळेस गोट कसा लावायचा आहे ते सर्व तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर ही पहा, ही आहे खुली साईड आणि ही आहे जॉईंट बाजू. तर आपल्याला जी काही मापं टाकायची असतात ना ती आपल्याला जॉईंट बाजूकडून टाकायची असतात. तर सुरुवातीला आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर इथे माझ्या ब्लाऊजची उंची मोजत आहे मी, म्हणजे हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. शोल्डर पासून ते कमरेच्या भागापर्यंत मोजायचं, चौदा इंच आली. तर आता इथं चौदा प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला एक इंच घ्यायचंय. सुरुवातीला आपण पाठीमागलचा भाग तयार करणार आहोत. तर इथं एकूण पंधरा इंचावरती मी पॉइंट दिलेला आहे. आता आपल्याला रुंदी बघायची आहे, म्हणजे ब्लाऊजची साईज काढायचंय. तर त्यासाठी काय करायचं, ज्या साईडने आपण हुकपट्टी लावलेली असते ना त्या साईडने मोजायचंय. गळ्याच्या टोकापाशी आपल्याला टेप ठेवायचंय आणि काखेच्या शिलाईपर्यंत आपल्याला मोजायचंय. तर इथे साडेआठ इंच आलं. साडेआठचे आपल्याला चारपट करायचं आहे म्हणजे चौतीस. तर ह्या ब्लाऊजची साईज आहे चौतीस. तर मी ते साडेआठ इंचावरती पॉइंट दिला आणि त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे दोन इंच. एकूण रुंदी होते आपली साडेदहा इंच. खालच्या आणि वरच्या साईडने मी साडेदहा साडेदहा इंचावरती पॉइंट देणार आहे. इथं आपल्याला बॉक्स तयार करायचा, आपला बॉक्स व्यवस्थित तयार व्हावा असे पॉइंट द्यायचे आणि स्केल घेऊन बॉक्स तयार करून घ्यायचा. बॉक्स व्यवस्थित तयार झाल्यानंतरच आपला ब्लाऊज व्यवस्थित तयार होतो. काही जणांना मेजरमेंट टेप तिथंच ठेवून रेषा ओढायची सवय असते, परंतु ही चुकीची पद्धत आहे, तसं कोणी करू नका. बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं असतं. तर शोल्डर साडेपाच इंच, त्यानंतर गळा रुंदी आहे अडीच इंच, मुंढा घ्यायचा आहे सहा इंच. ज्या ठिकाणी शोल्डरसाठी पॉइंट दिला ना तिथून आपल्याला मुंढा उंची घ्यायचं सहा इंच आणि इथं पण बरोबर साडेपाच इंच आलं का बघायचं आणि मुंढासाठी बॉक्स तयार करून घ्यायचा. आता मुंढ्याला गोलाकार द्यायचा आहे दीड इंचावरती. तर ही एक अशी पट्टी मिळते, फ्रेंच कर्व म्हणतात याला, याने मुंढ्याचे आकार खूप छान येतात. आता आपल्याला पाठीमागील गळ्याची उंची बघायची आहे किती आहे ती. शोल्डर पासून गळ्याच्या सेंटर बरोबर उंची मोजायची असते, ही पहा या पद्धतीने. तर इथं गळा उंची आली नऊ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर साडेनऊ. खालच्या साईडने अडीच इंच आलं का बघायचं आणि गळा मार्किंग करून घ्यायचा. हा जो गळा आहे ना हा आपण गोल गळा करणार आहोत, तर त्यासाठी कोण्यावरून एक इंचावरती पॉइंट द्यायचा आणि गळ्याला फ्रेंच कर्वनी गोलाकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने एक इंच बरोबर ठेवायचा आणि असं गोलाकार देऊन घ्यायचा. इथे आपला पाठीमागलचा भाग तयार आहे, तर मी कट करून घेते. जसं मार्किंग केली आहे त्यानुसारच आपल्याला कटिंग करायचंय.
गळाही कट करून घ्यायचा. आणि आता आपण समोरचा भाग तयार करणार आहोत. तर समोरच्या भागासाठी आपल्याला शिलाई मार्जिन हे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, त्यामुळे मी असं आडव्या साईडनी केलेलं आहे. इथे तर नाही बसणार, उंची कमी पडते म्हणून मी असं आडव्या साईडने ठेवणार आहे आणि खालच्या साईडनी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे समोरच्या भागासाठी. कंपल्सरी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचंय, कारण समोरच्या भागासाठी शिलाई काम हे जास्त आहे. पाठीमागाचा भाग उंचीला जास्त आणि समोरचा कमी होऊ नये यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचंय आणि आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. गळा रुंदी बरोबर आली का बघायचं आणि इथं समोरचा मुंढा एक इंचचा असतो तर अर्धा इंच कमी केला आणि समोरच्या मुंढाला गोलाकार देऊन घेतला. आता आपण इथं समोरील गळ्याची उंची चेक करूया. ज्या साईडने आपण हुक पट्टी लावलेली असते त्याच साईडने आपल्याला गळा उंची मोजायचंय. तर इथं गळा आहे साडेसहा प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर सात इंच गळा मार्किंग करून घ्यायचा. गळ्यालाही गोलाकार द्यायचा आपल्याला एक इंचावरती, कोण्याहून एक इंचावरती पॉईंट द्यायचा आणि फ्रेंच कर्वनी गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. तर वरच्या साईडचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची. गळ्याच्या साईडने क्रॉस पट्टी साडेतीन इंच, बाहेरच्या साईडने अडीच इंच. आता क्रॉस पट्टीला आपण इथं रेष ओढून घेऊया. रेष ओढल्याच्या नंतर गळ्याच्या साईडने क्रॉस पट्टीवर पाव इंच आणि आडव्या साईडने दीड इंच असं आपल्याला माप घ्यायचं आहे आणि फ्रेंच कर्वनी अशी कर्व रेष ओढून घ्यायची आहे म्हणजे क्रॉस. आता आपल्याला कटोरी तयार करायची आहे. तर कटोरी तयार करण्यासाठी पहिली स्टेप आहे क्रॉस पट्टीचं सेंटर, त्यानंतर गळ्याच्या उभ्या रेषेवरती एक इंचावरती पॉइंट द्यायचा आणि मुंढ्याकडून दोन ते अडीच इंचावरती पॉइंट द्यायचा. असं आपली तीन स्टेप मध्ये आपली कटोरी तयार होते. आणि आता इथून आपण कटोरीला गोलाकार देऊन घेऊया. मुंड्याच्या साईडने दोन ते अडीच इंचावर जे पॉइंट दिलेला आहे त्या अर्धा इंचाच्या आतमधूनच आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा असतो कटोरीला. त्याच्यापेक्षा खाली जाऊ द्यायचं नाही आणि वरी पण येऊ द्यायचं नाही. जर वरी गेलं तर समोरच्या भागाला कमी पडतं आणि खाली आलं तर कटोरी लहान होते. त्यामुळे असं व्यवस्थित पॉइंट देऊनच मार्किंग करून घ्यायचे आहे कटोरीसाठी. तर इथे समोरचा भाग तयार आहे, तर मी कट करून घेत आहे. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पार्सल आहेत. ज्या कोणा ताईला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे, म्हणजे पार्सल मिळाल्यानंतरच तुम्हाला पोस्टमॅनकडे पैसे द्यायचे आहेत. तर आता आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. तर कटोरी या ठिकाणी वाढवायची आहे. क्रॉस कपड्यावरती कटोरी वाढवली जाते, गळ्याचा भाग क्रॉस मध्ये ठेवायचा आहे असं. तर बघायचं अगोदर कोणत्या साईडनी सेट होते, नंतर बाही बसते का आपली, नाहीतर मग बाहीला कपडा कमी पडेल. ह्या सर्वच गोष्टी बघितल्या पाहिजेत. तर फायनली अशी आपली कटोरी इथं बसलेली आहे आणि आहे तशी छोटी कटोरी म्हणजे मूळ कटोरी आहे तशी आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय, म्हणजे पुढील माप टाकण्यासाठी आपल्याला सोपं होईल.
आता हुकपट्टीच्या साईडने म्हणजे सरळ जे भाग असतो ना त्या साईडने दीड इंच आणि बाहेरच्या साईडने एक इंच आणि इथे वर गळ्याच्या साईडने पाव इंच असं पॉइंट द्यायचे आहेत आणि स्केल घेऊन रेष ओढायच्या, दीड इंचापर्यंत मार्क करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला आडवी एक रेष ओढून घ्यायची आहे. अगोदर गोलाकार पण देऊन घेऊ शकतो किंवा अगोदर आडवी पण रेष ओढून दिलं तरी चालतं. आता आडवी रेष ओढूया. हे दोन पॉइंट बरोबर ठेवायचे स्केल आणि रेष ओढायचे. बऱ्याच जणांना कटोरी समोरच्या भागापेक्षा मोठी होते, त्याचं कारण तुम्ही स्केल ठेवते वेळेस क्रॉस ठेवतात आणि त्यामुळे कटोरी मोठी होते. तर आता आपण कटोरी समोरच्या साईडने वाढवूया. जी रेष ओढली ती तिचं आपण सेंटर काढलं, सेंटर पासून खालच्या साईडने दीड इंचावर पॉइंट दिला आणि दोन्ही साईडने अंतर तेवढंच आलं का आपल्याला चेक करायचंय. म्हणजे पुढे शिवल्यानंतर ब्लाऊज डास जो आहे आपला कटोरीचा तो तिरका वगैरे जाऊ नये यासाठी दोन्ही साईडने बरोबर आलं का बघायचं. आणि कटोरी तयार आहे. तर आता आपण कट करून घेऊया. इथे आपली कटोरी कट करून तयार आहे. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर इथे एवढा कपडा शिल्लक आहे तर त्यामध्ये आपण बाही कटिंग करणार आहोत. सुरुवातीला बाहीची उंची किती आहे ते आपल्याला बघायचे मापाच्या ब्लाऊजवरून. घडी जी आहे ती आपल्याला चार पदरी फोल्ड करून घ्यायचे. तर इथे बाहीची उंची आहे साडेचार प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला दीड इंच घ्यायचे, कारण हे ब्लाऊज जे आहे ते बिना अस्तरचं आहे त्यामुळे शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं असतं. आणि रुंदी म्हणजे मुंढा प्लस शिलाई मार्जिन, मुंढा घेतलेला आहे सहा इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे साडेतीन इंच. आणि असे बॉक्स तयार करून घ्यायचा. एक्स्ट्रा जो कपडा होता तो मी कट केला. नंतर कॅफाईट घ्यायचंय, दोन इंच कॅफाईट घ्यायचं. बाहीच्या मूळ उंचीनुसार आपल्याला कॅफाईट घ्यायची असते आणि दोन्ही साईडने एक एक इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. आणि आता आपण फ्रेंच कर्वने बाहीचा आकार देऊन घेणार आहोत. अर्ध्यापर्यंत अगोदर द्यायचा, त्यानंतर पुढच्या साईडने फ्रेंच कर्व उचलून पाठीमागच्या मुंड्याचा आकार कंप्लीट करायचा. आता आपल्याला समोरचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी बाहीच्या रुंदीचं सेंटर काढलं, सेंटर बरोबर पाऊण इंचावरती पॉईंट दिला पाठीमागच्या मुंढ्यापासून. आता दंडघेर घ्यायचा आहे, दंडघेर मोजूया. दंडघेर आहे सहा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचे दीड इंच. दंडघेर घेतला किंवा नाही घेतला तरी चालतो. आणि अशी क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची. आता कटिंग करते वेळेस पाठीमागचा आकार अगोदर कट करायचा आहे, त्यानंतर समोरचा आकार कट करते वेळेस बाही उकलायची आहे आणि फक्त दोन भाग कट करायचे आहेत. बाही परत फोल्ड करायची बाहीच्या सेंटरवरती आणि समोरच्या भागासाठी आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. तर इथे आपली कटिंग तयार आहे, सर्व भाग तयार आहे. तर हे ब्लाऊज शिवायचं कसं ते आपण लगेच बघूया. चला मग हा ब्लाऊज शिवायला घेऊया. तर सुरुवातीला मी पाठीमागचा भाग शिवायला घेणार आहे. तर उलट्या साईडने आपल्याला शिलाई द्यायची असतात, ही उलटी बाजू आहे. तर सुरुवातीला आपल्याला डाचाला शिलाई द्यायची असते. शोल्डरचं सेंटर बरोबर पकडून डाचाला शिलाई द्यायचे. शिलाई देते वेळी डाचाची रुंदी घ्यायचंय आपल्याला अर्धा इंच आणि उंची घ्यायचं चार इंच. शोल्डरचं सेंटर घेऊन डाच दिल्यामुळे आपले डाच जे आहेत ना ते बरोबर येतात, म्हणजे बाहेरच्या साईडने पण जास्त करून जात नाहीत आणि आतल्या पण साईडने येत नाहीत, बरोबर सेंटरवरती येतात. अर्धा इंचावर शिलाई द्यायची म्हणजे पाठीतून ब्लाऊज उचलणार नाही. आणि शिलाई दिल्यानंतर हा जो साईडने एक्स्ट्रा थोडा थोडा कपडा असतो तो आपल्याला कट करायचा आहे. आता आपल्याला कमरेच्या भागाला पट्टी लावायची आहे, तर मी इथं पट्टी ऑलरेडी तयार करून घेतली. तर ही पट्टी दोन इंचाची घेतली होती. या पट्टीला मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतली. बरोबर कमरेच्या भागाबरोबर ठेवायचे, पट्टीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू, पाव इंचावर शिलाई देऊन घ्यायचं. त्यानंतर दाब शिलाई द्यायचं आपल्याला. आता ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करूया अशी आणि खालूनच शिलाई देऊन घेऊया. वरच्या साईडने नंतर आपल्याला हात शिलाई करून घ्यायचं या पट्टीला. खालच्या साईडने शिलाई दिल्यामुळे फिनिशिंग छान येते. तर इथं पाठीमागलचा भाग तयार आहे. तर आता आपण समोरचा भाग तयार करायला घेऊया. समोरचे भाग बऱ्याच जणांचे एका साईडचे तयार होतात. तर अगोदर काय करायचं, या पद्धतीने ठेवायचं. समोरचे भाग असे ठेवायचे सरळ साईडने. त्यानंतर कटोऱ्या ठेवायच्या आहेत इथं आतमध्ये, असं ठेवायचं आणि नंतरच जोडून घ्यायचं आपल्याला. समोरचा भाग आणि कटोरी एकमेकांवरती ठेवायचं. खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू आणि कटोरीला आणि समोरच्या भागाला जोडते वेळेस आपल्याला खालच्या साईडने शिलाई द्यायचंय, म्हणजे बरोबर येतं. तो शिलाई देऊया, डबल शिलाई द्यायचंय. तर हे पहा, कटोरी आणि समोरचा भाग एकदम बरोबर आले, उंचीला कमी जास्त वगैरे असं काही झालं नाही. जर तुमचं कमी जास्त झालं तर एखादी भाग जर जास्त झालेला असेल तर तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला डाचाला शिलाई द्यायची आहे, तर त्यासाठी दोन्ही म्हणजे कटोरीचे दोन्ही टोक होते ना एकमेकांवरती फोल्ड केले आणि एक्स्ट्रा जे इथं कोण्यापाशी आलं होतं ते कट केलं. डाचाची रुंदी घ्यायची आपल्याला दीड इंच आणि उंची घ्यायचंय अडीच इंच. डाचाची उंची जास्त घेतल्यानंतर कटोरी चपटी होते आणि डाचाची उंची कमी घेतल्यानंतर कटोरीला टोक येतं. तर आता इथून मी शिलाई देऊन घेते. डाचाची उंची जी आहे ना ती प्रत्येक कस्टमरच्या ब्लाऊजच्या उंचीवर अवलंबून असते. अगर कोणाला कटोरीला टोक आवडतं, कोणाला नाही आवडत, हे प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. तर याच पद्धतीने मी दुसऱ्याही साईडचा भाग तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण क्रॉस पट्टी जोडून घेऊया. हे क्रॉस पट्टीचं जे साडेतीन इंचाचं जे अंतर होतं ते गळ्या म्हणजे गळ्याच्या साईडने ठेवायचंय आणि जी दुसरी क्रॉस पट्टी घेतली होती ती खालच्या साईडने ठेवायची. तर मी इथं दोन क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एकूण चार क्रॉस पट्ट्या आहेत दोन्ही साईडसाठी. दुसऱ्या कपड्याची मी कट करून घेतली कारण हा ब्लाऊज पीसचा जो कपडा होता ना तो कमी होता, त्यामुळे अशी दुसऱ्या कपड्याची क्रॉस पट्टी घेतली. पाव इंचावर शिलाई द्यायचंय आणि कटोरीला शिलाई देते वेळेस कटोरीचा जे भाग असतो म्हणजे डाचाला शिलाई दिलेली तो शिलाईमध्ये जाऊ द्यायचं नाही. आता आपण क्रॉस पट्टीला दुसरी शिलाई देऊया. तर त्यासाठी शोल्डरला पकडलं आणि गोल गोल गुंडाळत घ्यायचं आणि दोन्ही क्रॉस पट्टीच्या आतमध्ये ठेवायचं. क्रॉस पट्टीला आता आपण दुसरी शिलाई देत आहोत पाव इंचावरती, दोन्ही साईडने पाव पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता समोरचा भाग आपण बाहेर काढूया. एक्स्ट्रा दोरे वगैरे असतात ना ते सोबत सोबत कट करून घ्यायचे. असं आपल्याला हलक्या हाताने ओढायचं, समोरचा भाग बाहेर निघतो. समोरचा भाग बाहेर काढल्याच्या नंतर थोडीशी क्रॉस पट्टी मोठी दिसेल तुम्हाला, तुमच्या सोबत हे असं होईल. तर एक्स्ट्रा आलेली क्रॉस पट्टी अशी कट करायची आहे. दुसऱ्या साईडने पण लेवल करून घ्यायचंय. थोडंसं वाकडं वगैरे झालं असेल तर ते सरळ करून घ्यायचंय. कटोरीचा डाच पाहू शकता कसं सेंटरवरती आलेला आहे. तर आता आपल्याला पट्ट्या घ्यायच्या. तर मी इथे पट्ट्या घेतल्या, एक पट्टी घेतली तीन इंचाची, दुसरी घेतलेली आहे दोन इंचाची. तर या दोन्ही पट्ट्या कोणत्या साईडला लावायचे ते बघू. डाव्या हाताच्या साईडला आपल्याला मोठी तीन इंचाची पट्टी लावायची असते. तर ह्या पट्टीची खालच्या साईडने उलटी बाजू आणि वरच्या साईडने सरळ बाजू असं ठेवायचं आणि समोरचा भाग त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि उजव्या हाताच्या साईडला आपल्याला छोटी पट्टी ठेवायची दोन इंचाची. ती ठेवत्या वेळेस वरच्या साईडने तिची उलटी बाजू आणि खालच्या साईडने सरळ बाजू असं ठेवायचंय. आता आपल्याला दोन्हीला पण शिलाई देऊन घ्यायच्या. तर या पट्ट्यांना दोन्ही पट्ट्यांना मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे. आता इथं पण शिलाई देते वेळेस आपल्याला पाव इंचावर शिलाई देऊन घ्यायचंय. आता दाब शिलाई देऊन घ्यायचं. त्यानंतर पट्टी खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायची आणि एक कडेने एक शिलाई देऊन घ्यायची आणि थोड्याशा अंतरावरती एक शिलाई देऊन घ्यायची. अशा दोन शिलाई देऊन घ्यायच्या या पट्टीला. पाऊण इंचावरती एक शिलाई देऊन घ्यायची. थोडासा वरच्या साईडने जो गळ्याचा कपडा आलेला आहे तो कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पट्टी जोडलेली आहे. तर दुसरी पण पट्टी जोडून घेऊया. बरोबर ठेवायचं गळ्याच्या टोका बरोबर आणि शिलाई देऊन घ्यायचं पाव इंचावरती. इथं पट्टी ठेवता वेळेस खालच्या साईडने पण थोडीशी एक्स्ट्रा पाहिजे, वरच्या साईडने पण एक्स्ट्रा पाहिजे. उलट्या साईडने करायचं, पाट्यावरती असं आडवं ठेवायचं आणि पट्टीला सेंटरवरून फोल्ड करायचं आणि खालच्या साईडने एक अशी आडवी शिलाई देऊन घ्यायची. एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आणि पट्टीला पलटी करून घ्यायचं. आता वरून एक शिलाई देऊन घेऊया अशी. ज्यांना बटन लावायचे आहेत त्यांनी कडेने शिलाई देऊन घ्या आणि ज्यांना हुक लावायचे आहेत त्यांनी सेंटरवरून शिलाई देऊन घ्या. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडचे भाग तयार आहेत. तर आता आपण समोरचा गळा चेक करूया मापाच्या ब्लाऊजवरून. जो असतो ना गळा ब्लाऊज सोबत आलेला, म्हणजे ब्लाऊजचा कट केलेला आपण माप घेते वेळेस तो थोडासा कमी असतो आणि आपल्याला आता मापाचा ब्लाऊज घेऊन चेक करायचं. तर इथे मी पाऊण इंचावरती पॉईंट दिलेली आहे वर शोल्डरवरती, तेथून आपल्याला मोजून घ्यायचा आहे गळा, कारण गळा खालच्या साईडने थोडासा पसरच पाहिजे. जर आपण आहे तसंच घेतलं तर गळा ओढला जातो काखेमध्ये, त्यामुळे असं गळ्याला थोडंसं कट करून घ्यावं लागतं जे व्यवस्थित बसतो. वर शोल्डर कट करायचं नाही, फक्त खालच्या साईडने थोडंसं कट करून घ्यायचं. तर याच पद्धतीने दुसऱ्याही साईडचा भाग म्हणजे गळा कट करून घ्यायचा आहे. तर खालचा जो पट्टी आहे ना ती बरोबर आहे, त्या पट्टी बरोबर ठेवून मी पॉइंट देऊन घेतलेला आहे, म्हणजे पट्ट्या लहान मोठ्या होऊ नयेत यासाठी.
आणि मापाच्या ब्लाऊजचं शोल्डर आणि शिवत आहोत तिथं मी पॉईंट दिला ना पाऊण इंचावरती, तर दोन्ही एकमेकांवरती ठेवून गळा चेक करायचा आणि असं एक्स्ट्रा गळा कट करून घ्यायचा आहे. पाऊण इंचावरती पॉईंट का दिला तर कारण आता पुढे सांगेन मी त्याचं. तर छान असा गळा तयार झालेला आहे आपला, पाहू शकता मस्त गोल असा गळा तयार होतो. तर आता दो पाठीमागलचा पण भाग तयार आहे, समोरचा पण तयार आहे. तर हे दोन्ही भाग जोडून घेऊया. पाठीमागलचा भाग खालच्या साईडने ठेवायचा, त्याची वरच्या साईडने सरळ बाजू, समोरच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू. शोल्डर जोडते वेळेस गळ्याच्या साईडने पाऊण इंच आणि बाहेरच्या साईडने पाव इंच असं पॉईंट देऊन क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं. त्यामुळे आपलं शोल्डर उतरत नाही. बऱ्याच जणांचे शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांनी या पद्धतीने शिलाई देऊन पहा, एकदम परफेक्ट असं शोल्डर बसतो खांद्यावरती गच्च. त्या शोल्डरला शिलाई दिल्यानंतर थोडा थोडा एक्स्ट्रा वरच्या साईडचा कपडा कट करून घ्यायचा, कारण खांद्यावरती रुतू नये. आता आपल्याला बाही लावायचं, तर बाही लावण्या अगोदर पाठीमागलचा आणि समोरचा भाग असं एकमेकांना जोडून बघायचा आणि जो जास्त आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि शोल्डर पण कमी जास्त असेल तर ते सुद्धा कट करून घ्यायचे. तर इथं मुंढ्याच्या सेंटर पासून आपल्याला कट करून घ्यायचे एक्स्ट्रा असलेलं या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडचं पण आपण पाहूया, एकाच साईडने नाही तर दोन्ही साईडने आपल्याला पाहायचं असतं. तर इथं पण थोडासा समोरचा भाग एक्स्ट्रा आहे, पाठीमागालचा जास्त राहू द्या किंवा समोरचा जास्त राहू द्या, ते आपल्याला कट करून घ्यायचंच असतं. आता बाही लावूया. बऱ्याच जणांची आणखी पण बाही एकाच साईडची तयार होते, तर आपण दुसऱ्या ट्रिकनी लावून घेऊया बाही. तर आता मी दोन्ही हाताच्या बाह्या घेते. आता बाहीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू असं ठेवायचंय. हे पहा या पद्धतीने समोरचा भाग समोरच्या साईडने जिथं मार्किंग केली होती तो समोरचा भाग होतो. शोल्डरवरती बरोबर ठेवायचंय आणि तिथून समोरच्या साईडने बाही बरोबर घ्यायचे मोजून, म्हणजे पकडून आणि शिलाई देऊन घ्यायचे. बाही पहा एकदम परफेक्ट झालेली आहे, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. तर या पद्धतीने तुम्हाला अगोदर बाही जोडून घ्यायचंय. आता डबल शिलाई देऊन घेऊया बाहीला, जिथून अगोदर शिलाई दिली होती त्याच्या बाहेरून शिलाई देऊन घ्यायचंय. दुसऱ्या साईडची पण बाही जोडून घेऊया याच पद्धतीने. तर इथे दुसऱ्या साईडची पण बाही जोडलेली आहे. तर आता बाहीला आपल्याला दुमडपट्टी करायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि त्याची बाही आणि याची बाही दोन्ही एकमेकांवरती ठेवायचं सेंटर बरोबर आणि पॉइंट द्यायचा आणि त्या पॉइंट बरोबर ह्या पट्टीला दुमडून शिलाई देऊन घ्यायचं आहे. आता शिलाई द्यायचं आणि नंतर ब्लाऊज कंप्लीट झाल्याच्या नंतर हात शिलाई करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपली बाही तयार होते. आणि असं जर तुम्ही बाही जोडलात ना, दोन्ही हाताच्या बाह्या तयार होतात.
आता फिटिंग करायचं तर फिटिंग करण्या अगोदर पाठीमागलचा आणि समोरचा भाग उंचीला बरोबर आला आहे का हे आपल्याला एक वेळेस चेक करायचं असतं. आपण पहिल्यांदा पण चेक केलेलं आहे आणि आता बाही जोडल्याच्या नंतर पण आपल्याला चेक करून घ्यायचं असतं. तर इथे पाहू शकता असा थोडासा फरक आहे. तर काय करायचं, जो भाग जास्त झालेला आहे त्याला डबल फोल्ड करायचं असं, बाहीला जशी शिलाई दिली होती तसंच, आणि तिथून शोल्डरपासून आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. जास्त झालेला भाग एका शिलाईमुळे कव्हर होऊन जातो आणि आपली फिटिंग पण एकदम बरोबर येते. आता पाहू शकता दोन्ही साईडचे पण भाग बरोबर आले, एका शिलाईमुळे असा फरक पडतो. आता फिटिंग करायचंय. फिटिंग करण्या अगोदर पाठीमागचा आणि समोरचा भाग खालच्या साईडने बरोबर ठेवायचा आणि इथं कमरेचा पॉईंट देऊन घ्यायचा आहे. ज्या साईडची पट्टी आहे ना त्या साईडची पट्टी घ्यायची, हुक पट्टी जी आहे ना त्या साईडचा भाग घ्यायचा आणि बरोबर कमरेचा पॉईंट द्यायचा. त्यानंतर मुंढ्याचा पॉईंट देत आहे वर, मुंढ्याची जी शिलाई असते ना बाही जोडलेली त्याच्याबरोबर एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि वर दंड घालायचा. असे तीनच पॉईंट द्यायचे आहेत आणि तीन पॉईंटमध्ये आपली फिटिंग बरोबर येते. मुंढ्यापाशी फक्त एवढंच चेक केलं की बाहेरून दोन इंच मार्जिन आलं का, राहिलं का शिल्लक, एवढंच चेक केलं. कारण मुंढ्यामध्ये बऱ्याच जणांचे ब्लाऊज जे आहेत ते लूज होतात किंवा टाईट होतात, त्यामुळे मुंढ्यामध्ये मार्जिन दो दोन इंच घेतलं आहे का ते बघायचं, कारण ब्लाऊजमध्ये जेवढं मार्जिन घेतलेलं आहे तेवढंच तिथं शिल्लक राहिलं आहे का बघायचं. आता दुसऱ्या पण साईडची फिटिंग करायचं आहे. दुसऱ्या साईडची फिटिंग करतो वेळेस पट्टी कोणती आहे, आय पट्टी आहे म्हणजे हुकाच्या घराची. मग मापाच्या ब्लाऊजची पण तीच घ्यायची. कमरेसाठी इथे एक पॉईंट देऊन घ्यायचा, त्यानंतर वर मुंढ्याचा एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. शिवत आहोत त्या ब्लाऊजचं शोल्डर आणि ह्या ब्लाऊजचं शोल्डर दोन्ही एकमेकांवरती ठेवायचा आणि मुंढ्याचा पॉईंट देऊन घ्यायचा. त्यानंतर दंडघेर इथून एक शिलाई देऊन घेऊया. फिटिंग दोन्ही साईडच्या बरोबर शिलाया आल्या का नाही ते आपल्याला चेक करावं लागतं, म्हणजे फिटिंग बरोबर आली का नाही ते शिलाई एक एक शिलाई दिल्यानंतरच आपल्याला समजतं. तर दोन्ही साईडच्या एक एक शिलाया झालेल्या आहेत. तर आता इथे आपण मापाचं ब्लाऊज घेऊया आणि फिटिंग बरोबर आली का नाही ते बघूया. कमरेच्या भागाबरोबर मापाचं ब्लाऊज ठेवायचं, चेस्टमध्ये बरोबर येतं, फक्त कमरेमध्ये लूज फिट चेक करावं लागतं, एवढं शिल्लक राहिलेलं आहे म्हणजे एक इंचाचं. तर दोन्ही साईडने मी आता पाव पाव इंचावरती शिलाई देऊन घेणार आहे, म्हणजे बरोबर येतं. तर कमरेच्या भागाला शिलाई देऊन घ्यायची आहे. चेस्टपाशी फिट नाही करायचं. आता अर्ध्यापर्यंत गेले शिलाई की मी तिथून बाहेर काढत आहे. चेस्टमध्ये जर फिट केलं तर ब्लाऊज टाईट होतो आणि व्यवस्थित बसत नाही. तर आता बाकीच्या शिलाया देऊन घ्यायच्या आहेत पाव पाव इंचाच्या अंतराने, अशा चार शिलाया देऊन घ्यायच्या असतात आपल्याला. हे पहा या पद्धतीने. आता एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ना थोडंफार कमी जास्त कपडा असल्यास ते आपल्याला कट करून घ्यायचं, लेवल करायचं, दोरे दोरेसोबत कट करून घ्यायचे. अशी फिटिंग करून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता बाहीचे पण जोड दोन्ही समोरासमोर आलेले आहेत. मी ज्या पद्धतीने तुम्हाला फिटिंग करायला सांगितलेले आहे त्या पद्धतीने करा, ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. आता आपल्याला ब्लाऊजला गोट लावायचा आहे, तर गोट लावण्यासाठी मी इथं या पट्ट्या घेतलेल्या आहेत क्रॉस कपड्याच्या, दुसऱ्या कपड्याच्या घेतलेल्या आहेत पट्ट्या.
आणि कारण ब्लाऊजचा कपडा कमी शिल्लक होता, त्याच्यामधून गोट होणार नव्हता, त्यामुळे असा प्लेन कपडा घेतला मी गोट लावण्यासाठी. क्रॉसमध्ये जोडलेला आहे, दोन्हीचे टोकं एकमेक विरुद्ध साईडने ठेवून. तर आता इथं आपण पट्टी लावून घेऊया. पट्टीला अगोदर अर्धा इंच फोल्ड करायचं उलट्या साईडने, गळ्याच्या टोका बरोबर ठेवायचं आहे, लॉक करायचं आहे सुरुवातीला. ब्लाऊजची सरळच बाजू आहे, लॉक करायचं आहे आणि पट्टीला आता ओढत शिलाई देऊन घ्यायची आहे. ओढायचं आणि शिलाई द्यायचं. ओढून शिलाई दिल्यामुळे काय होतं माहिती आहे का, गोट जो आहे तो आपला पलटी पडत नाही, एकदम व्यवस्थित बसतो. आणि गोल गळ्याचा जो गोट असतो ना तो पाठीमागून गळ्याचा जो गोल शेप असतो ना त्याच ठिकाणी जास्त प्रमाणात पलटी पडला जातो, त्यामुळे तिथं थोडासा एक्स्ट्रा ओढून शिलाई देऊन घ्यायचं आहे. एवढं ब्लाऊज शिवलं पण कुठे ओढा म्हटलं नाही तुम्हाला, फक्त इथं गोट लावते वेळेसच आपल्याला ओढून शिलाई देऊन घ्यायची आहे. गोट लावते वेळेस आपल्याला तीन शिलाई द्यायच्या असतात. पहिली शिलाई कंप्लीट झालेली आहे. गळ्याच्या टोकाच्या साईडने अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवला, तो फोल्ड करून शिलाई देऊन घेतली. छोटे छोटे कट द्यायचे आहेत आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती. कट दिल्यामुळे आपला गोट पण पलटी पडत नाही, व्यवस्थित येतो शिलाईच्या अर्ध्यापर्यंत. आता आपण दुसरी शिलाई देणार आहोत, तर त्यासाठी काय करायचं आहे, जो शिलाईचा पाव इंचचा जो कपडा असतो ना त्याला पट्टीच्या साईडने ओढायचा आहे आणि पट्टी त्याच्यावरती फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे. ही दुसरी शिलाई आहे. खाचेमधून शिलाई देऊन घ्यायचं, असं सरळ साईडने शिलाई दिलं की व्यवस्थित खाचेमध्ये शिलाई जाते. शिलाईचा जो पाव इंचचा कपडा असतो ना तो पट्टी खाली गेलाच पाहिजे, तरच आपला गोट व्यवस्थित येईल, नाहीतर मग गोट पलटी पडतो एखाद्या ठिकाणी जरी शिलाईचा कपडा नाही गेला तर. तर अशा पद्धतीने आपल्याला बरोबर शिलाई देऊन घ्यायची आहे. ही पहा दुसरी शिलाई कंप्लीट झाली. आता फायनली आपल्याला तिसरी शिलाई द्यायची आहे, गोट तयार होतो. फक्त पट्टीला फोल्ड करायचे, पाहिजे तसं आपल्याला इथं गोट तयार करता येतो. तुम्हाला जाड पाहिजे जाड करा, बारीक पाहिजे बारीक करा, तुमच्या आवडीनुसार इथं गोट आपला तयार होतो. आणि गोटला बरोबर खाचेतून शिलाई देऊन घ्यायची आहे. एकसारखा गोट आला पाहिजे, कुठं कमी कुठं जास्त नको. पाहू शकता गोट कसा छान येतोय पुढे आणि चपटा वगैरे गोट होत नाही, एकदम टाईट गोट तयार होतो आपला इथं. तर याच पद्धतीने पूर्ण गळ्याला मी गोट लावून घेते. तर ही जी गोट लावण्याची पद्धत आहे बिना अस्तरच्या ब्लाऊजला, गोल गळा असेल, चौकोनी गळा असेल, अगर दुसरा कोणता गळा केला असेल तर त्याच्यासाठी यूज करायची आहे. अस्तरच्या ब्लाऊजसाठी असा गोट लावायचा नाही. ऑलरेडी अस्तरचा ब्लाऊज जाड झालेला असतो, कारण डबल कपडा असतो तिथं. ही पद्धत फक्त आपल्याला बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी यूज करायची आहे गोट लावण्याची. एकदम छान गोट येतो. आता जे नवीन जरी शिवत आहेत ना त्यांना सुद्धा हा गोट ऐंशी टक्के तरी जमणार माझ्या मते. आणि ज्यांना गो ब्लाऊज शिवता येतो परफेक्ट, पण गोट थोडासा येत नाही व्यवस्थित त्यांना तर हा गोट शंभर टक्के जमणारच. तुम्ही बघा ट्राय करून या पद्धतीने. तर इथं हुकाची घरं राहिली होती ते पण केलेली आहे. तर पाहू शकता गोट कसा सुंदर आलेला आहे, पलटी वगैरे पडत नाही. सव्वा इंचाची पट्टी घ्यायची आहे गोटची, त्याच्यापेक्षा जर जास्त घेतली तर गोट बरोबर पलटी पडणार. सुंदर गोट आहे. तर अशा पद्धतीने आपला कटोरी ब्लाऊज तयार आहे. फिटिंगसुद्धा पाहू शकता कशी मस्त आलेली आहे. तर ब्लाऊजची कटिंग शिलाई कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.